नमस्कार मंडळी, Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर आज आहे एकतीस डिसेंबर आणि संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. आता सगळीकडेच लगबग बघा पार्टीचं वातावरण चालू असणार आहे. तर आमचीसुद्धा लगबग चाललेली आहे. आज आम्ही ठरवलेलं आहे पार्टी करायची. तर बघा कोणी मित्रांबरोबर गेलं असेल हॉटेलमध्ये किंवा कोणी पिकनिकला गेलं असणार आहे, जे ते आपापल्या पद्धतीनं पार्टी करत असतं. तर आम्ही ठरवलेलं आहे घरी पार्टी करायची. आणि दादांनासुद्धा आज सुट्टी होती रविवार असल्यामुळे. आज रविवारसुद्धा आहे आणि एकतीस डिसेंबर आहे. तर रविवार गाठून एकतीस डिसेंबर आलेला आहे, त्यामुळं खूप जणांना सुट्टीसुद्धा असणार आहे. त्यामुळं सगळीकडेच बघा धमाल मजा मस्ती चालू आहे. तर आम्ही अशी चूल मांडलेली आहे आणि चूल छान पेटलेली आहे, वारंसुद्धा सुटलेलं आहे. तर आजचा मेनू आता तुम्ही बघा बघितलंच असणार आहे. ठरवलेलं आहे आम्ही तंदूर करायचं. तर घरी तंदूर करायचं ठरवलेलं आहे. आता तंदूर कसं करायचं रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर खूप फिरल्यानंतर, खूप दुकानं फिरल्यानंतर आम्हाला ही कोंबडी मिळालेली आहे आणि कोंबडीचे लेग पीस मिळालेले आहे. तर बघा हे लेग पीस मी आम्ही आणलेले आहेत आणि त्यावर एक लिंबू पिळलेला आहे. लिंबू पिळून घेतल्यानंतर मग त्यामध्ये मीठ घालणार आहोत. तर आता मॅरिनेट करायचं काम दादा करत आहेत आणि मी सगळे इन्ग्रेडियंट्स घालायचं काम करते. तर लिंबू एक लिंबू पिळलेला आहे, त्यावर एक चमचा मीठ घातलेला आहे. आता हे चिकनचं प्रमाण जे आहे ते जवळजवळ ते एक दीड किलोच्या पुढे आहे. थोडीशी हळद घातलेली आहे, त्यामध्ये घरातलं लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे एव्हरेस्टचा चिकन तंदुरी मसाला मिळतो ना, तो घालायचा आहे एक पॅकेट. हे संपूर्ण एक पॅकेट घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. तर दही पावशेर घातलेलं आहे मी, कारण चिकन एक किलोपेक्षा जास्त आहे, त्यामुळे पावशेर दही याला लागणारच आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला घालायचं आहे इथे फूड कलर. फूड कलर हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या जागी कश्मीरी लाल चिली पावडरसुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे तर कश्मीरी लाल चिली पावडर नाही आहे, त्यामुळे मी फूड कलर ही तेव्हा यूज करणार आहे. आणि फूड कलर यूज केला ना तर काय नाही होत, फक्त छान कलर येतो. तर ऑप्शनल आहे, वापरा किंवा नका वापरू. तुम्हाला जर घरीच तयार करायचं असेल तर ऑप्शनल आहे. त्यानंतर घातलेलं आहे साजूक तूप एक चमचाभर आणि मग घालायचं आहे आपल्याला आलं लसूण पेस्ट. तर हे आलं लसूण पेस्ट एक पॅकेट मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित लावून घ्यायची आहे. चिकन मस्त असं मधूनसुद्धा कट केलेलं आहे, कवळी कवळी पीस आहेत, त्यामुळं खूप मस्त असं तंदूर बनणार आहे आपलं. तर सगळे जो मसाला आहे तो सगळा आपल्याला जे कट मारलेले आहेत चिकनला त्या कटमध्ये आपल्याला घालायचं आहे. आता इथे थोडंसं अजून तंदूर चिकन मसाला मी ॲड केलेला आहे, कारण तिखट वगैरे जरा कमी घातलेलं आहे. घरगुती लाल तिखट घालताना मी थोडंसं कमी घातलेलं आहे. आता हे छान आपल्याला दोन तास मॅरिनेट करत ठेवायचं आहे. तर चला मंडळी, दादा आता मस्तपैकी तंदूर भाजणार आहेत. दोन तास ते मुरवत ठेवायचे. रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि आता घरातलं सगळं आवरलेलं आहे. तर प्लॅनिंग असं आहे की खाली जायचं आहे, मस्तपैकी चूल घालायची आणि आपल्याला आता आज चुलीवरचं तंदूर खायचं आहे.
आयुष बोलवतो.
कोण बोलवते? तर इथं असं शेडमध्ये मस्तपैकी वातावरण झालेलं आहे, बसायला वगैरे टाकलेलं आहे. इकडं बाजूला चूल मांडलेली आहे, पाण्याची कळशी भरून आणलेली आहे मी. आणि इथं हे सगळं आता करायचं जे काय आहे तयारी आपण केलेली तंदूर वगैरे ते ठेवलेलं आहे. तर मस्त असा आमचा थर्टी फर्स्ट सेलिब्रेट होणार आहे. हां, काय अजून काय आणायचंय?
टेबल आणू का? वरती धूप लाव.
टेबल आणू का विचारतोय तो इथं?
आणतो की.
कशाला?
मी नेतो सगळं. धूप लाव वरती जा.
नको. तर तंदूर छान मॅरिनेट करत ठेवलं होतं आम्ही आणि मी याच हिशोबाने घर आवरलं होतं की मग बाहेर पसारा झाल्यानंतर घरातला पण पसारा आणि मग कंटाळा यायला नको. तर मी काय केलं, चार वा चार वाजेपर्यंत माझी सगळी कामं आटपली होती. दुपारची जेवणं वगैरे झाली होती, जेवणाची भांडी कट्टा वगैरे स्वच्छ धुवून ठेवला होता, लादी पुसून झाडू मारून ठेवला होता आणि चहाची जी काही भांडी असतील ती चहाची भांडी घासतानाच मी कट्टा धुवून टाकला होता. त्यामुळं घर अगदी स्वच्छ होतं. दिवाबत्ती केली करायची फक्त बाकी होती, कारण आत्ता तर साडेचार पाच वाजले होते. तर बघा बाहेरचंसुद्धा वातावरण असं आहे आणि मग चिडचिड वगैरे नको म्हणून आधीच सगळी कामं आटपून घेतलेली आहेत आणि आता आम्ही आलेलो आहोत बाहेर. तर खूप वर्षानं बघा मी असं बूड घेते. तर आपण माती सारवतो भांड्याला तर त्याला बूड घेणं म्हणतात. आता खेडेगावातल्या ज्या बघत असेल कोणी तर त्यांना सगळ्यांना माहितीच आहे. तर मी खूप वर्षांनी हे काम करत होते आणि हे काम करताना मला खूप मस्त वाटत होतं, कारण लग्नाआधी मी चुलीवर स्वयंपाक केलेला आहे, त्यानंतर परत कधी चूल मी मांडलीच नाही आहे आणि खूप वर्षानं चूल मांडत होते. तर इथे बघा आयुषनं टेबलचंसुद्धा अरेंजमेंट केलेलं आहे आजीबाबांसाठी. आजीबाबांना खाली बसता येत नाही त्यामुळं टेबलसुद्धा त्याने लावलेला आहे. तर प्रत्येक भांड्याला मी बूड घेतलेला आहे. कढईमध्ये आम्ही छान अशी बिर्याणी करणार आहोत. रस्सा बिर्याणी चा आमचा बेत आहे आणि त्याचबरोबर तंदूर. तर म्हटलं चला हॉटेलमध्ये तर आपण खातोच किंवा आपण म्हणजे आयता आल्या आलेल्या तंदूरपेक्षा स्वतः करून खाल्लेल्या तंदूरमध्ये काहीतरी मजा वेगळीच. म्हणून मग आता कसं होणार आहे, काय होणार आहे काही माहिती नव्हतं. पण बघा आता छान मस्त मॅरिनेट झालेलं आहे. आणि बघा मी इकडे बिर्याणीसुद्धा शिजत घातलेली आहे. आणि आता तंदूर दादा असे निखाऱ्यावर भाजत आहेत मस्तपैकी, छान वास येत होता, खूप मस्त वाटत होतं. बघा किती खरपूस भाजल्या गेलेले आहेत. तर ही जी जाळी आहे ना, तर ती रोटीची जाळी आहे, ती आम्ही याच्यासाठी वापरलेली आहे, तंदूरसाठी वापरलेली आहे. आणि आता तंदूर मस्तपैकी रेडी झालेला आहे. आणि आता इथे दादा बघा डेकोरेट करत आहे तंदूर आणि आता सगळ्यांनाच खायला देणार आहे. तर तंदूरची रेसिपी खूप साधी सोपी आहे, नक्की करून पहा. थोडेसे कोळसे जमा करायचे आणि आपलं तंदूर मस्तपैकी शेकायचं आहे चुलीवर. तर असं तंदूर तुम्ही कधीतरी नक्कीच करून पहा.
काय खाते भाजलं तर थांब, खालना भाजून दे.
फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षा असे भारी तंदूर झालेले आहेत घरी, हे का नाही? पण ते जरा थोडस आता खाताना कळेल कसं झालेत कसे नाही ते. काय
हे गरम झालं, गाडी पळते, काहीतरी लफडा झालाय. हा खावा, बसा चौघ. ए सुप्रिया जा खा.
नाही नाही खाऊ दे त्यांना.
खा गे, खा की खा की, टेस्ट तर बघ, पहिलंच केलेलं आहे.
खा की.
शिजलंय का कसं काय व्यवस्थित बघ. इकडं जातो. हा
सायली.
बोट काढा. ए थांबे,
देवा, कांदा नको नुसता खा.
कांदा नको खाऊ नुसता, हे खाय.
कसं लागतंय हो?
छान.
शिजलंय शिजलंय मस्त शिजलंय, छान झालंय.
बघ की, खा की मग पहिलं तोंडात तर टाका.
छान लागतं.
दिदी इकडं दिसा.
वा वा, खरंच आई, खरंच की फाईव्ह स्टार हॉटेलला मागं सरल खरंच.
हा होय का सायली?
मस्त. ए वाटतंय ना रुचिराला खाल्ल्यासारखं?
अजून खाल्लं नाही तरी मस्त बनते हा.
खाल्ली की तिने?
खाल्लं खाल्लं. गरम आहे. खूप
शमा एक की.
खा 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 मी नाही तर.
टेस्ट
हा, किती जोरात खाती मामी, फास्ट संपल म्हणून.
संपल म्हणून. तुम्हाला येते का तोडता? जरा अजून आहे ना, जरा वेळ लागणार आहे बरं का शिजायला आणि हे करा.
मला माहिती आहे.
तर अशी पार्टी करायला कधीतरी खरंच खूप मजा येते. आपण म्हणतो मित्रमैत्रिणींबरोबर करूया किंवा इतर, पण घरातले जे मेंबर्स असतात त्यांच्याबरोबर एन्जॉय करणं आणि त्यांच्याबरोबर वेळ घालवण्यामध्ये खरंच खूप समाधान मिळतं आणि खूप वेगळंच एक सुख आहे आपल्या कुटुंबाबरोबर. असे काही दिवस पार्टिसिपेट करण्यामध्ये खरंच ना एक वेगळाच आनंद असतो.
तर वर्षाचा हा शेवटचा दिवस आहे. तर आम्ही अशा पद्धतीनं एन्जॉय केलेला आहे. तर कुठंही आम्ही गेलो नाही, कुठे फिरायला गेलो नाही कुठं, कारण आता तर तुम्हाला माहिती आहे एकतीस डिसेंबरला किती गर्दी असते. प्रत्येक हॉटेलला ज्या त्या ठिकाणी गर्दी असते आणि क्वालिटीसुद्धा जरा डाऊन असते. तर काहीतरी एन्जॉय करायचं म्हणून मग स्वतःच तंदूर केलं, स्वतःच मस्त छानशी अशी चुलीवरची बिर्याणी केली आणि एकंदरीत असं वातावरण होतं घरातलं. तर आजी इथं देवाला भरवत होती, बाबा बसले होते आणि इकडे मामांचं चालू होतं. म्हणजे माझी भाची आलेली आहे आता, त्यामुळे आता अशी नावं घेते मी. म्हणजे दादांना तंदूर करत होते आणि बाबा बघा असे चुलीला फूक मारतायत लांबूनच आणि आजी देवाला भरवते. आणि इकडे दीदी आणि दा आयुषच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. तर बघा एकंदरीत असं वातावरण होतं घरातलं आणि जो काही माहोल होता ना खरंच खूप मस्त होता. कारण थंडी पण हळूहळू पडत पडत होती, मोकळं वातावरण असल्यामुळे. पुढेच गार्डन आहे, तुम्हाला माहिती आहे, भरपूर झाडं लावलेली आहेत. आणि जशी जशी थंडी पडेल का नाही आणि तसं तसं मग ते गरम गरम चुलीवरचं खायला तर खूपच मजा येत होती. तर अशा पद्धतीनं आमचा एकतीस डिसेंबर सेलिब्रेट झाला. तर जेवणं वगैरे बघा आता करायला घेतलेली आहेत. जेवणं करताना मध्येच लाईटसुद्धा गेली होती, त्यामुळं मस्तपैकी मून लाईट डिनर झाला असं म्हणायलासुद्धा हरकत नाही. चंद्राच्या उजेडात मस्तपैकी आमची संध्याकाळची जेवणं चालली होती. तर कधीतरीच असं योग येतो की बघा भरपूर थंडी आहे आणि मस्तपैकी गरम गरम रस्सा, गरम बिर्याणी खाण्याचा कधीतरीच योग येतो. तर लाईट गेलेली होती आणि मस्त इथं आमची थंडगार वारं सुटलं होतं आणि त्या थंडगार वाऱ्यामध्ये आमची जेवणं चालली होती. जेवणं वगैरे झाल्यानंतर भांडी वगैरे घासल्यानंतर इथे मग सगळे हात धुवून वर गेली होती झोपायला, कारण अंथरुणंसुद्धा प पडली होती. आता वाजलेले आहेत अकरा अकरा वाजले अकरा वाजेपर्यंत आमचे सगळं उरकून झालं होतं, पार्टी वगैरे सगळं. आणि आता इथे आम्ही शेकत बसलेलो आहोत आणि शेकत बस बसलेलो आहोत. दादा आणि मीच फक्त शेवट होते. नंतर माझी भांडी वगैरे झाल्यानंतर मी पाय हात शेकत बसलेले आहे. तर आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या की या या यावर्षी काय झालेलं आहे, काय काय केलं हे वर्ष, कोणाला कसं गेलं. आमच्या दोघांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या.
<laughs> कशी झाली आजची पार्टी?
एक नंबर, एकतीस डिसेंबर.
<laughs> एक नंबर, एकतीस डिसेंबर. जेवण वगैरे मस्त झालेली आणि आता शेकत बसलेलो आहे. सगळे शेकून गेलेले आहेत झोपायला. अकरा वाजलेले आहेत रात्रीचे, म्हणजे अकराच्या आत आपलं सगळं झालं आहे की नाही? अकरा. आणि जर घरात करत असतो ना तर घरात उशीरच लागला असता, म्हणजे बारा वाजले असते. रोज मला बाराच वाजतात. अहो ते जास्त वितळाल ना मग. अहो ते जास्त वितळाल तर प्लास्टिक आहे बघा. नको मग. तर खूप खूप छान दिवस गेला आज घरच्यांबरोबर, आहे का नाही, सगळ्यांबरोबर.
तर अगदीच एक तास राहिला होता नवीन वर्ष लागायला आणि आम्ही ठरवलं होतं की बारा वाजेपर्यंत जागं राहायचं आणि गप्पा मग आमच्या इथे चालू होत्या. मुलं सगळी झोपली होती आणि आम्ही बसलो होतो, कारण चूलही च चांगली पेटलेलीच होती, तर शेकत बसलो होतो. आणि नवीन येणारं वर्ष आता कसं जाणार आहे, आपण पुढच्या वर्षी काय काय प्लॅनिंग करायला हवं किंवा काय आपण केलं पाहिजे, आपण अजून आपल्या आयुष्यामध्ये काय प्रगती केली पाहिजे, हे सगळे विचार किंवा हे सगळं आमचं डिस्कस करणं चालू होतं.
बिर्याणी आजची खूप सगळ्यांना आवडली आणि एक नंबर पार्टी झाली. म्हणजे कुठेही हॉटेलला आहे की नाही, हॉटेलला जाण्यापेक्षा किंवा काही करण्यापेक्षा ना एक नंबर. आणि काय हो, मस्तपैकी चुलीवर शेकत शेकत जेवण वगैरे खूप मस्त झालं. खूप छान पार्टी झाली. आजचा दिवस खूप छान गेला. आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. परत भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये नवीन एका उमेदीसह. आणि ना तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जेवढे पण माझे सबस्क्रायबर असतील नसतील, तुम्ही आत्ता जे कोणी हा व्हिडिओ पाहत असाल त्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची अशीच प्रगती होऊ दे. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची यावर्षी एका वर्षामध्ये पूर्ण होऊ देत, एवढ्याच शुभेच्छा द्यायच्या आहेत मला. आणि आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे जेव्हा व्हिडिओ अपलोड होतील ना तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.